दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये उलझन, मिलकर क्या बोले क्या बोले क्या बोले रे, मिलकर क्या बोले।
गुड मॉर्निंग, कशा आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर मी मीनाक्षी तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा मला अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आम्ही जात आहो, अहोंचा बड्डे आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही निघालो आहो बाहेर. तर इथे सानू मस्त खेळत आहे, सानूला खूप छान वाटत आहे. तर असं मस्त आम्ही चौघंजणं निघालो आहोत. तर तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये आम्ही काय करतो ते नक्कीच दिसेल किंवा समजेलच टायटलवरून. तर इथे माझा भाऊ खूप लाजत आहे व्हिडिओ शूट करायला. तर आज सानूचे पप्पा मस्त गाडी चालवत आहेत. खूप दिवसानंतर त्यांनी पुण्यामध्ये गाडी चालवत आहेत. तर आज वातावरण खूप मस्त होतं, थंडगार होतं आणि अहोचा बड्डे असल्यामुळे आम्ही आज मस्त मॉल एक्सप्लोअर करणार आहोत. तर विदर्भापेक्षा पुण्यामध्ये खूप कमी ऊन आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही काय काय फन करणार आहोत ते नक्कीच समजेलच. तर तुम्ही बघू शकता वातावरण किती थंड आहे आणि मस्त वाटत आहे. उड्डाणपूल बघा किती छान आहेत.
तर आम्ही इथे पुण्याच्या मॉलमध्ये पोचलेलो आहोत. तर इथं मस्त गाडी पार्किंग लावली आहे आम्ही आणि तुम्ही बघू शकाल पार्किंग पण खूप मोठं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये विप्रो मॉलमध्ये आम्ही गेलो होतो. तर खूप छान वाटत होतं असं मस्त काहीतरी चेंज. तर आम्ही इथं पोचलो आहोत मस्त. सानू, पप्पा, मी, रोशू. तर आम्ही इथे मस्त मॉलमध्ये पोचलो आहोत. तर खूप सुंदर वाटत आहे मॉलमध्ये आणि मस्त आज अहोंचा बड्डे आहे, तर त्यांना गिफ्ट पण मी घेणार आहे. तर मस्त आम्ही तर आम्ही या मॉलमध्ये मस्त फिरून घेतले आहे आणि इथं मस्त एक स्टॉल लागला होता, सानूसाठी टॉईज होते, ते छान टॉईज घेतले आहेत आणि थोडी लेडी कसनं कटलरी पण होती. तर आम्ही तिथे थोडी माझी पण शॉपिंग घेतली आणि माझ्या बहिणीने पण शॉपिंग केली आहे. तर आपल्या डेली लोकल शॉपपेक्षा खूप महाग आहे मॉलमध्ये. आणि इथे विठोबाची मूर्त मस्त लावलेली आहे, त्यांनी डेकोरेट केलं आहे. आषाढी एकादशी असल्यामुळं त्यांनी या मॉलमध्ये मूर्त स्थाप स्थापित केली आहे. तर इथे सानू पण फर्स्ट टाइम एक्सप्लोअर करते आहे लिफ्टवर. तर माधू खूप घाबरत होती तिला घेऊन जायला तिथे. तर आम्ही मस्त लिफ्टमध्ये एन्जॉय केला. मॉल पण खूप छान फिरून घेतला आहे.
आणि इथे विराज पण त्याच्या सेक्शनमध्ये घुसला आहे, तर त्याला खूप छान वाटत होतं. तो नेहमी त्याच्या मम्मी पप्पासोबत येतो, तर हे नेहमी खेळत असतो. तर आम्ही पण थोडं एन्जॉयमेंट केलं यामध्ये जाऊन, खूप छान होतं. छोट्या मुलांसाठी खूपच छान आहे ते खेळायला. सानूला पण नवीन नवीन काहीतरी दिसत होतं, मस्त सानू हसत होती. काय तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकाल आतमध्ये टॉकीज कसे आहेत. आणि इथे सानूचे पप्पा सानूला मस्त चालवत आहेत. सानू पण खूप मस्त आता रेंगायला लागली आहे आमची. तर अशा प्रकारे मस्त आजचा दिवस गेला आहे आमचा. आणि त्यानंतर आम्ही परत निघालो आईला भेटायसाठी हॉस्पिटलमध्ये. तर आईला भेटून झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत घरी. तर इथं आईला भेटून झालं आहो आणि आतमध्ये मोबाईल घाल काही शूट नाही केलं मी. आणि नंतर आम्ही बाबाला घेऊन निघालो कारमध्ये आणि घरी पोचलो. तर तुम्ही जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. Bye bye.